श्री हरतालिका व्रत. हिंदू संस्कृतीतील माता भगिनींच्या सुखकल्याणासाठी त्यांना करावयाची अनेक परममंगल व्रते आहेत. त्या सर्व व्रतांमध्ये श्री हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आणि मंगल व्रत आहे. हे व्रत केल्याने श्री उमामहेश्वरांचा कृपाप्रसाद प्राप्त होऊन जीवनात आनंद, सुख, समाधान लाभते. जीवन ऐश्वर वैभवाने समृद्ध बनते. घरकुटुंबाचे सर्वतोपरी कल्याण होते. हे व्रत हजारो वर्ष माता भगिनी मोठ्या प्रेमाने, भक्तिभावाने करीत आहेत. स्त्री जातीला सौभाग्या इतके मंगलत्व दुसरे कशातच आढळत नाही. सौभाग्य हे स्त्रीचे सर्वस्व असते. हे सौभाग्य पतीपासून प्राप्त होते. म्हणून हरतालिकेचे पूजा माता भगिनी मनोभावे श्रद्धेने करून आपल्या पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभावे, आपले सौभाग्य अखंड राहावे अशी प्रार्थना करतात. आपल्या सासर माहेर या दोन्ही कुळांचे मंगल व्हावे अशी देखील देवीकडे त्या आराधना करतात. असे हे व्रत पतिव्रतांचे व्रत अत्यंत आवडते व्रत आहे. सौभाग्यप्राप्ती, सौभाग्यवृद्धी, सुखसमृद्धी आणि ऐश्वर वैभव श्रीमंती यावी यासाठी भाद्रपद शुद्ध तृतीयेला हे श्री हरतालिका व्रत करावे. चतुर्थीच्या शुभदिनी हरतालिका येते. चतुर्थी सहित तृतीया हरतालिका शुभफल देणारी असते. चतुर्थी सहिता या तु सा तृतीया फलप्रदा अवैधव्यकरी स्त्रीणां पुत्रपौत्र प्रवर्धिनी असे आपस्तंब ऋषींनी म्हटले आहे. हे व्रत केल्याने शिवपार्वतीचा कृपाप्रसाद म्हणून इच्छित फलप्राप्ती होते. सर्व मनोकामना पूर्ण होऊन सुखानंदात राहण्यासाठी हरतालिका व्रत करण्याचे पार्वतीने माता भगिनींना सुचवले होते. शंकराने हे व्रत सर्व व्रतात श्रेष्ठ असल्याचे म्हटले आहे. तर आपण कथेला सुरुवात करूया. श्री हरतालिका व्रतकथा. श्री हरतालिकेच्या व्रताच्या देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवांची अर्धांगी, महान पतिव्रता. स्त्री जातीचा आदर्श. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले, व्रत केले. तेच श्री हरतालिका व्रत हे आहे. पूर्वजन्मी पार्वतीने शिवशंकरास वरले. पार्वतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट आवडली नाही. दक्ष प्रजापती याने महायज्ञ, याग, सत्रास आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रण दिले, परंतु शिवपार्वतीला मात्र त्याने बोलावले नाही. ब्रह्मा, विष्णू ज्याला वंदन करतात, वेद आणि शेष ज्यांचे स्तवन करतात अशा शिवदात्याला शिवमहिमा जाणून न घेता दक्षराजा रात्रंदिवस शिवाची निंदा करीत असे. शिवाला तो देव मानतच नसे. आपल्या पित्याने महायज्ञ, याग, सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रणे केले, पण आपल्या पतीला व आपणाला बोलावले नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले. आपला पिता कदाचित आम्हाला विसरला असेल. आमंत्रण येईल अशा आशेने दक्षकन्या पार्वती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती. नंतर पार्वती शिवशंकरांना म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्याने आपल्या सदनी यज्ञयाग मांडिला आहे. त्यांनी आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केले आहे. मला आमंत्रण देण्यास तो कदाचित विसरला असेल. मला तिथे जायलाच हवे. पार्वतीचे हे उद्गार ऐकून शिव म्हणाले, हे मृगलोचने गौरी, तू मुळीच जाऊ नकोस. तुझा पिता माझा द्वेष करतो. हे शुभानने, तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुला अपमानित करील. शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारदमुनी तिथे आले. नारदांनी त्यांचा संवाद ऐकला. ते पार्वतीला म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये. नारदाचे हे वचन ऐकून पार्वतीने दक्षराजाच्या त्या समारंभास जाण्याचा निश्चय केला.
लगेच दाक्षायणी भूतगण बरोबर घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञमंडपात आली. यज्ञमंडपात सर्व देव आणि ऋषींना दक्षराजाने सन्मानाने बसवले होते. भवानी जगदंबा पार्वती आलेली पाहून सर्व देव ऋषींना अत्यंत आनंद झाला. नंदीवरून उतरून पार्वती पित्याजवळ गेली. दक्षराजाने तिच्याकडे बघितले नाही. जगन्माता गुणनिधान पार्वतीने आपल्या पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले, धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टी गेली नसेल. नंतर पार्वतीने आपल्या सर्व बहिणींकडे बघितले तर त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले होते. त्यादेखील पार्वतीशी बोलल्या नाहीत. नंतर पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले. तिनेसुद्धा पार्वतीकडे बघितले नाही. पार्वतीचे मन अगदी खट्टू झाले. दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला, ही कशाला इथे आलीय? हिला इथे कोणी बोलावले? कन्या पार्वती आणि जामात शंकर मला दृष्टीसमोर नको. अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी भवानी जगदंबा अपर्णादेवी पार्वती हिचा दक्षाने अपमान केला. आदिशक्ती जगदंबा दाक्षायणी पार्वती या महान अपमानामुळे अत्यंत क्रोधाने संतप्त झाली. आकाशातून प्रलय करणारी वीज धरणीवर अकस्मात पडावी त्याप्रमाणे पार्वतीने धगधगत्या यज्ञकुंडात एकदम उडी घेतली. पुढे मग हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुरसुंदरी पार्वतीने अवतार घेतला. जगदंबिका आदिमाया प्रणवरूपिणी हिमालय पर्वताची कन्या झाली. त्या स्वरूपसुंदर कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टनायिकांच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगठ्याची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषालाही शक्ती नव्हती. तिच्या लावण्यात सृष्टीचे सुंदर सौंदर्य प्रतिबिंबित झाले होते. तिच्या कुंकुमतिलकापुढे सूर्याचे तांबडे लाल बिंबदेखील नम्र झाले होते. पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरवले. आपली स्वरूपसुंदर कन्या श्रीविष्णूस द्यावी असे नारदमुनींनी त्याला सुचवले. हिमालयाला वाटले विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्याने ही गोष्ट पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलासाधिपती शंकर माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. तेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी दुसऱ्या कोणालाही वरणार नाही. मुली, शंकराला लोक ईश्वर मानतात हे मला ठाऊक आहे. पण ते बहुतकरून स्मशानात आढळतात. सर्वांगास राख लावतात. सर्पांचे अलंकार घालतात. मुली, दक्ष प्रजापती राजाला जामात म्हणून तो आवडला नव्हता. पार्वतीने त्याच्याशी लग्न केले म्हणून त्याने तिचा आणि कैलासनाथांचा अपमान केला होता. हिमालय उद्गारला. पण पित्राशी त्याचा परिणाम काय झाला? पार्वती उद्गारली, तुझ्यासारखी स्वरूपवती स्त्री त्रिभुवनात दुसरी कुणी नसेल. तुला मी श्रीविष्णूस देणार आहे. तोच योग्य वर आहे. हिमालय म्हणाला, नाही, मी शिवशंकराला मनाने वरले आहे. पार्वती ही शिवाची शक्ती आहे. असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यात निघून गेली. तिथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग तयार केले. आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपोषण केले. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुवेष धरून तिच्यासमोर गेले.
हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? त्यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथ श्री शंकर माझे पती व्हावे असे म्हणून मी व्रत केले आहे. हे ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस. तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्रीविष्णू सर्व गुण संपन्न आहे. त्याला तू वर. शंकराचा नाद सोडून दे. कारण तो महाक्रोधी आहे. वाघाचे कातडे तो परिधान करतो. सर्पाची भूषणे धारण करतो. स्मशानात वास्तव करतो. त्याच्या सभोवती भूतगण असतात. म्हणून तुला हे मी हे सांगत आहे. हे त्या बटूचे वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदका, तू इथून चालता हो. तुझे तोंड मला पुन्हा दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे सारे ऐकून घेतले. नाहीतर तुला मी शिक्षा करणार होते. पार्वती उद्गारली. शिवशंकर तिचे हे उद्गार ऐकून अत्यंत संतुष्ट झाले व त्यांनी स्वरूप प्रकट केले. शिवशंकराला पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमौळी असा जयजयकार करून त्यांचे चरण दृढ धरले. शंकर प्रसन्न होऊन तिला म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे ते सत्वर माग. हे ऐकून पार्वतीला आनंद झाला. ती म्हणाली, हे जगद्दात्या जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगी मला ठाव दे. तथास्तु असे सांगून श्री शंकर कैलासास निघून गेले. जगदंबा पार्वती आपल्या पितृसदनात गेली. सप्तऋषींनी शिवाला हिमाचलावर पाठवले. हिमालयाने श्री शंकराचे आदराने षोडशोपचारे पूजन केले. खरोखर शिव आणि भवानी यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे. हे जे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले. शिवगौरीचे त्याने लग्न लावून दिले. अशी ही पुराणकथा आहे. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरतालिका व्रत असे नाव पडले. एकदा शिवशंकर आणि पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. तेव्हा पार्वतीने शिवशंकराला विचारले, नाथ, सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत कोणते? यावर शिवशंकर म्हणाले, सर्व व्रतांत श्री हरतालिका व्रत हे सर्वश्रेष्ठ आहे. या व्रताच्या पुण्याईमुळे तुझे मनोरथ पूर्ण झाले. तू माझी स्वामिनी बनलीस. तुम्ही माझे पती व्हावे हीच माझी इच्छा होती, ती पूर्ण झाली. पार्वती म्हणाली, जे कोणी सखीसह पार्वतीची व शिवलिंगाची भाद्रपद शुद्ध तृतीयेला षोडशोपचारे पूजा करतील, भक्तिभावे आराधना करतील, त्यांची इच्छा पूर्ण होईल. त्या स्त्रियांचे सौभाग्य वाढेल. त्यांचे जीवन सुखसमृद्ध होईल. त्यांना संतती संपत्ती प्राप्त होईल. शिवशंकर म्हणाले. अशी ही हरतालिकेची कथा. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम श्री शंकराय नमः. ओम नमः शिवाय नमः शिवाय.